सातारा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे प्रसारमाध्यम आहेत, म्हणजे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया यांच्यावर देखरेख ठेवण्यासाठी एक विशेष कक्ष या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे. सातारा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात अ, सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माध्यम प्रमाणीकरण व सनियंत्रण समिती या ठिकाणीच्या वतीनं या ठिकाणी अ, जे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया यांच्यावर अ, खरं तर अ, अ, देखरेख ठेवण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र कक्ष या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. अ, खरं तर सातारा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता काही दिवसामध्ये उमेदवारी अर्ज भरायला चालू होतील आणि त्या अनुषंगानं येणाऱ्या सगळ्या ज्या बातम्या आहेत या बातम्या या ठिकाणी अ, खरं तर पाहिल्या जातात. अ, सर्व जे चॅनल्स आहेत, म्हणजे रिजनल चॅनल्स आहेत, लोकल चॅनल्स आहेत, सातारा जिल्ह्याचे चॅनल्स आहेत, याचबरोबर या ठिकाणी होतं की सोशल मीडियामध्ये या ठिकाणी सोशल मीडियावर येणाऱ्या ज्या घटना आहेत, ज्या बातम्या आहेत, यासुद्धा त्याची अ, पडताळणी या ठिकाणी सातारा अ, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या कक्षामध्ये या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने केली जाते. खरं तर दैनिकामध्ये आलेल्या बातम्यासुद्धा अ, प्रत्येक दैनिकामध्ये, स्थानिक दैनिक असतील, राष्ट्रीय दैनिक असतील, या सर्व दैनिका ज्या आहेत या सर्व बातम्या ज्या बातम्या आहेत त्या पडताळून पाहिल्या जातात. खरं तर त्याची नोंद ठेवली जाते आणि जिल्हा माहिती अधिकारी वर्षा पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली खरं तर हे अ, अ, जे म, हा कक्ष आहे तो उभारण्यात आलेला आहे. या ठिकाणी पंचवीस कर्मचाऱ्यांची या ठिकाणी नेमणूक करणे करण्यात आलेली आहे आणि या माध्यमातून अ, पेड न्यूज असेल किंवा अ, चुकीच्या बातम्या आहेत त्या समाजापर्यंत जाऊ नये यासाठी विशेष दक्षता या ठिकाणी घेण्यात येते. आणि महत्त्वाचं म्हणजे या सर्व बाबीवर जिल्हाधिकारीसुद्धा अ, लक्ष ठेवून आहेत आणि अ, अत्यंत चांगल्या पद्धतीनं असलेलं हे अ, माध्यम प्रमाणीकरण व सनियंत्रण समिती या ठिकाणी अ, चं कक्ष या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. विकास भोसले, Maharashtra live, Satara.